21व्या शतकात भारतात गरिबी असावी हे आम्हाला मान्यच नाही, असे म्हणत देशातील 20% गरीब कुटुंबांना महिन्याला 6,000 रुपये म्हणजे वर्षाला 72,000 रुपये देणार असल्याची घोषणा काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. या योजनेचा लाभ 5 कोटी कुटुंबांना आणि 25 कोटी जनतेला मिळणार आहे. वर्षाला 72,000 रुपये गरीब कुटुंबांच्या खात्यावर टाकले जातील अशी माहितीही त्यांनी दिली आहे. या योजनेची घोषणा करताना त्यांनी पंतप्रधान मोदींवरही टीका केली आहे. मोदी देशातील श्रीमंतांना पैसे देऊ शकतात, तर आम्ही देशातील गरिबांना पैसे देऊ शकत नाही का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. राहुल गांधी यांनी वर्षाला 72,000 रुपये देणाऱ्या या योजनेची घोषणा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केली असल्यामुळे गरिबांची मते मिळवण्यासाठी त्यांना हे मोठं गाजर दाखवण्यात येत आहे का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूत अशाच नवीन माहितीसोबत. नमस्कार.